नमस्कार मित्रांनो ट्रेंडिंग न्यूज अँड लेटेस्ट अपडेट या चॅनलवरती तुमचे स्वागत आहे मित्रांनो आज आपण आपल्या चे या व्हिडिओमध्ये बघणार आहोत एस टीतून या लोकांचा मोफत प्रवास होणार बंद पहा काय झाला निर्णय चला तर जाणून घेऊया आपल्या चे या व्हिडिओच्या माध्यमातून मित्रांनो एस टी महामंडळाने गेल्या वर्षीपासून अमृत योजनेद्वारे पंच्याहत्तर वर्षावरील नागरिकांना एस मोफत प्रवास योजना लागू केली होती महिलांना तर अर्ध्या तिकिटात प्रवास सुरू केला होता परंतु आता या कॅटेगरीच्या लोकांना ही सवलत बंद झाली आहे मित्रांनो एस टीच्या माध्यमातून गाड्यांमधून विविध समाज घटकांना सवलतीचा प्रवास घडविण्यात येत असतो त्याचा फायदा अनेक समाज घटकांना होत असतो आता एस टीने अलीकडेच महिलांना पन्नास टक्के सवलत जाहीर करून त्याचा अनेक महिला लाभ घेत आहे तसेच पंच्याहत्तर वर्षावर ज्येष्ठ नागरिकांना संपूर्णपणे मोफत प्रवासाची सवलत दिली आहे त्याचा पण अनेक लोक त्याचा लाभ घेत आहे या सर्व सवलतीची प्रतिपूर्ती राज्य सरकारकडून वेळेत केली तर एस टीला स्वावलंबी बनवायला वेळ लागणार नाही परंतु आता महामंडळाने आता एका महत्वाच्या घटकांची सवलतीवर बंदी आणली आहे एसटीचा निर्णय कोणाला आता अडचणीचा ठरणार ते बघूया एस टी महामंडळाने गेल्या वर्षीपासून अमृत योजनेद्वारे पंच्याहत्तर वर्षावरील नागरिकांना एस टीतून मोफत प्रवास करण्याची मुभा दिली होती त्यानंतर एस टीने अलीकडेच महिलांना एस टीच्या सर्व श्रेणीच्या बसेसमधून महिलांना अर्ध्या तिकिटात प्रवासाची सवलत जाहीर केली होती आणि त्यामुळे महिलांना प्रचंड फायदा झाला आहे तसेच महामंडळांचे प्रवाशांमध्ये वाढ झाली आहे एस टी महामंडळ विविध एकोणतीस सामाजिक समाज घटकांना प्रवास सवलत असते याची भरपाई राज्य राज्य सरकार स्वतंत्र निधी देऊन करीत असते आता मात्र हे नवे परिपत्रक काढण्यात आले आहे या पत्रकामध्ये जाहीर केले आहे की आजारी व्यक्तींचा मोफत प्रवास कायमचा बंद होणार आहे महाराष्ट्र राज्यात महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या बस वाहतूक विभागाच्या दोन हजार अठरा सालच्या परिपत्रकानुसार अनुसार एस टीतून सिंकल सेल एचआय बांधित डायलिसिस व रुग्ण आदींना विनामूल्य प्रवास आता सवलतांचा नीम आराम किंवा मोफत प्रवास करता येणार नाही सिंकल सेल एच आय वी बांधित डायलिसिस हिमोफिलिया ग्रस्त रुग्णांना एस टीच्या केवळ साध्या बसमधून विनामूल्य प्रवास करता येणार आहे त्यामुळे या दुर्धर आजारी व्यक्तींना एस टी निम आराम आणि हिरक निवातकुलीत अश्रोमे शिवशाही शिवनेरी शिवाई या बसमधून सवलत बंद करण्याचे आदेश महामंडळाचे महाव्यवस्थापक सीमा जगताप यांनी दिले आहे मित्रांनो या कारणास्तव मोफत प्रवास होणार बंद मित्रांनो तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक शेअर अँड सबस्क्राईब करा धन्यवाद